कडेगाव तालुक्यातील रामापूर येथे एकोणीसावे अक्षरयात्री मराठी महासंमेलन उत्साहात संपन्न झालंय. छोट्या छोट्या गावात होणारी साहित्य संमेलने ही अखिल भारतीय साहित्य संमेलना इतकीच मोठी असून ग्रामीण भागात साहित्य संस्कृती वाढवण्यासाठी साहित्यिकांनी जाणीवपूर्वक कष्ट घ्यावेत असे प्रतिपादन साहित्यिका डॉक्टर संजीवनी तडेगावकर यांनी केले. कडेगाव तालुक्यातील रामपूर येथे आयोजित एकोणीसाव्या अक्षरयात्री ग्रामीण मराठी साहित्य संमेलनात त्या बोलत होत्या. मराठी साहित्य परिषद पुणेच्या कोषाध्यक्ष सुनीताराजे पवार, जिल्हा पंचायत सदस्य शरद लाड, डॉक्टर मंजुश्री पाटील, संयोजिका स्वाती शिंदे पवार यांचे प्रमुख उपस्थित हे संमेलन संपन्न झालंय. संमेलनात स्वाती शिंदे पवार यांच्या अक्षर लेणे या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आलं. प्रारंभी गावातून सर्व मान्यवर, साहित्यिक व नागरिकांनी टाळ मृदुंगाच्या गजरात ग्रंथदिंडी काढली होती.
गौरव ज्या ठिकाणी होतो आणि तो फार मनातून, आपुलकीनं, अतिशय प्राणपणानं, निष्ठापूर्वक केला जातो, त्यासाठी या संमेलनाचं महत्त्व शब्दातीत आहे. या साहित्य संमेलनांमधून जे ज्ञानेश्वर आणि तुकाराम या साहित्यातल्या महामेरूंचं स्मरण या संमेलनांमधून होतं आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आपली साहित्य निर्मिती करण्याचं काम येणाऱ्या पिढीनं, नव्या लेखकांनी करायला हवं, याची जाणीव अशा संमेलनांच्या मधून आपल्याला प्रकर्षाने होत असते. मित्रांनो, साहित्य संमेलन हा एकमेकाच्या हृदयापर्यंत पोहोचण्याचा मार्ग ठरायला हवा. एकमेकाच्या भावना जाणून घेणं आणि त्या भावनांशी आपण एकरूप कशा पद्धतीनं होऊ शकतो याचं माध्यम ही अशी संमेलनं व्हायला हवीत. लेखक आणि वाचक, लेखक आणि थेट जगणारी माणसं एकमेकाशी जोडली जाणं, त्या लेखकांनी असं सामान्य किंवा मातीत जाऊन मातीच्या माणसांशी संवाद करणं किती गरजेचं असतो हे या निमित्तानं आपण पाहिलं.